नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सारंग समोर आलं चक्क आता सावलीच्या गाण्याचं भयानक असं सत्य. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सावलीला चक्क सारंगने आता कंपनीमध्ये देखील नेलेलं असतं आणि त्याच्यावरती एक चांगली अशी जबाबदारी देखील सोपवलेली असते. त्याच्यामुळे आता सावलीला अगोदरपासूनच कामाची खूप सवय असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि सोबत आता सावलीला हा नवीन प्रोजेक्ट भेटलेला असतो, त्याच्यामुळे ती खुश देखील खूप असते. पण तिला माहीत नसते की आता ती जे काही तेवढं आयुष्यात तिच्या चांगलं होणार आहे, त्याच्यापेक्षा खूप काही भयानक देखील होणार असतं. म्हणजेच दुसरीकडे आता भैरवी वजेने देखील जबरदस्त प्लॅनिंग आखलेला असतो आणि चक्क आता सावलीला रोज तिथं रियाजासाठी घरी घेऊन जाण्याचा तिचा प्लॅनिंग असतो. पण आता सावलीने देखील जबाबदारी स्वीकारलेली असते, ते तिलोत्तमाने तिला ती जबाबदारी दिलेली असते. पण सावलीला माहीत असते की आता ही जबाबदारी पार करणं हे किती मुश्किल आणि कठीण येणार आहे, कारण की घरी एकीकडे अमृता वहिनी असते, तर आता तिला ऑफिसमध्ये सावलीला देखील रोज जावं लागत असतं, ते पण आता सारंगसोबत. त्याच्यामुळे सारंग तर खुश असतो, पण सारंगला माहीत नसतं की सावली एवढी दुःखी काय आहे. कारण की सावलीने आता एकीकडे भैरवी वजेला शब्द देऊन ठेवलेला असतो की मी तुमचा शब्द कधी देखील पडू देणार नाही आणि मी दिलेलं वचन कायम पाळणार. त्याच्यामुळे आता गाणी रेकॉर्डिंग करण्यासाठी सावलीला तिथपर्यंत जावंच लागणार असतं. तर ताराचं मॉडेलिंगचं सध्या अजूनपर्यंत कोणाला समजलेलं नसतं, पण बबलूला सगळं काही माहीत असतं. तर आता एकीकडे तुम्ही बघितलंच असेल की ह्या ऐश्वर्याचा चांगलाच पर्दाफाश झालेला असतो, पण तरी देखील ती त्या घरामध्ये राहत असते, पण तिला आता रूपम कॉस्मेटिकच्या आसपास देखील फिरकायचं नसतं म्हणून सांगितलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी चक्क आता ऐश्वर्या खूप मोठी चाल चालणार आहे आणि त्याच चालीमध्ये मात्र आपल्या बिचाऱ्या सावली आणि सारंगला खूप गंभीर सारखं ती अडकवणार आहे. तुम्हाला माहीतच आहे की राजकुमारने आता पूर्णपणे सुधारण्याचा विचार केलेला असतो, त्याच्यामुळे राजकुमारवरती घरातील सगळेजण हळूहळू विश्वास ठेवायला लागलेले असतात. आणि दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की भैरवी वजेने आता गाण्याचे एवढे कार्यक्रम घेतलेले असतात की तिला सावलीशिवाय दुसरा ऑप्शनच नसतो. त्याच्यामुळे भैरवी वजेला आता काही जरी केलं तरी शेवटी आता तिला सावलीच्याच पशी परत जाऊन तिचे पाय धरण्याची वेळ येणार आहे. पण तिने देखील आता असा प्लॅनिंग बनवलेला असतो की जेणेकरून सावलीला कंप्लीट सलग एक आठवडा तिच्याकडे रियाजाला बोलवलं हे तिला सोपं जाणार असतं. तर दुसरीकडे तुम्हाला अजूनपर्यंत माहीत नसेल, पण आता एवढं सगळं भयानक सत्य बाहेर आल्याच्या नंतर ऐश्वर्या सुधारेल असं सगळ्यांना वाटत असतं, पण नाही, ह्या ऐश्वर्याने तर उलट त्याच्यापेक्षा भयानक असे प्लॅनिंग बनवलेले असतात की ह्या सगळ्यांचा बदला कशा प्रकारे घ्यायचा हे सगळं तिने ठरवून ठेवलेलं असतं. पण तिला वाटत असतं की तिने असं काय केलं की ती ह्या संकटातून वाचेल, नाही तर ती उलट ह्याच्यापेक्षा जास्त भयानक संकटात अडकत जाणार आहे. तर तिलोत्तमाचा तर आता विश्वास ऐश्वर्यावरती थोडा देखील राहिलेला नसतो, त्याच्यामुळे तिलोत्तमाने ऐश्वर्याला कोणत्या देखील जबाबदाऱ्या दिलेल्या नसतात. पण तिलोत्तमाने एक चांगला निर्णय घेतलेला असतो, त्याच्यामुळे सावली आणि तिच्यामधील जे काही दुरावा होता तो सगळा आता मिटत चाललेला असतो आणि त्या दोघीजण देखील एकमेकींच्या अजूनच जास्त जवळ येत असतात. तर दुसरीकडे सारंगला आता एका गोष्टीवरती सावलीचा डाऊट यायला लागलेला असतो की सावली कंपनीमध्ये कामाला आली तरी कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा सारखा विचार करते, पण नेमकं ती विचार कशाचा करते याबाबत अजिबात देखील सारंगला देखील माहीत नसतं. पण सारंगला हेच सत्य माहीत नसतं की सावलीने आत्तापर्यंत गाण्याचे खूप कार्यक्रमाला गेली ती तारासोबत, पण सावली आत्तापर्यंत एवढ्या स्ट्रेसमध्ये कधीच दिसली नाही. कारण की सावलीला आता भैरवी वजे धमकी देत असते की तू जर सावली इथपर्यंत गाण्यासाठी नाही आलं तर तू लक्षात ठेव, तुझ्या घराचं मी काय करेल, तुझ्या घरातील माणसांचं मी काय करेल. त्याच्यामुळे सावलीला आता तिकडे जाणे देखील भागच असतं. आता तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की ताराने तिला पूर्णपणे आता फॅशन डिझायनर म्हणजेच तुम्हाला माहितीच आहे की तिला मॉडेलिंग करायचं असतं, त्याच्यामुळे तिने पूर्णपणे तिचं प्रोफेशन चेंज केलेलं असतं आणि ती ठरवते की काही जरी झालं तरी मी मॉडेलिंगच करणार. आता हे सावलीने सगळं काही सुरू केलं तर त्याच्यामुळे सावलीला ह्या सगळ्याचा निस्तारा करावा लागेल. तर दुसरीकडे तुम्ही बघसालच की आता सावली ऑफिस सोडून चक्क आता तिकडे जाणार आहे, म्हणजेच भैरवी वजेकडे गाण्याच्या रियाजासाठी. पण आता दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की सारंग तिला जाऊन देणार नाही विदाऊट ताराशिवाय, कारण की ताराने जर आत्ता तिकडे जाण्यास नकार दिला असेल तर आता सावलीला एकटीला तिकडे गेलेलं पाहून सगळ्यांना संशय येणारच असेल. आणि दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की आता सावली त्या कंपनीमध्ये काम करत असते, त्याच्यामुळे सावलीवरती आता खूप मोठी जबाबदारी असते आणि सोबत मात्र आता सावलीला त्या गावामध्ये सगळ्या व्हिजिट करायला जायचं असतं, कारण की ज्या ज्या गावातून त्यांना सगळं काही मटेरियल मागवायचं असतं, म्हणजेच रूपम कॉस्मेटिक्ससाठी लागणारे सगळे काही प्रोडक्ट ज्या ठिकाणाहून त्यांना मागवायचे असतात त्या सगळ्या गावात सावलीला व्हिजिट करायला जावं लागणार असतं. तर दुसरीकडे भैरवी वजेचे कार्यक्रम देखील असतात, त्याच्यामुळे आता एवढ्या तणावाच्या वातावरणामधून सावली कोणालाच काही सांगत नसते, पण सारंगला सगळं काही समजलेलं असतं की सावली माझ्यापासून काही ना काही लपवते. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की तिलोत्तमाने तिच्या सगळ्या काही सुनांसाठी खूप जबरदस्त असे सरप्राईज ठेवलेले असतात आणि ते सगळे पाहून सगळ्यांना धक्का बसला असेल हे देखील मला माहीत आहे. पण आता मित्रांनो पुढे तुम्हाला हेच पाहायला भेटेल की आता सारंगला लक्षात येतं की सावली माझ्यापासून काहीतरी लपवते आणि सावलीचं तेच गाण्याचं सत्य आता सारंगसमोर उघड येणार आहे. आणि त्यावेळेस मात्र आता सावली किती जरी विनंती केली की सारंग मला माफ कर, पण सारंग सावलीला माफ करणार नाही, कारण की एवढं मोठं सत्य सावलीने लपवून ठेवलं, त्याच्यामुळे सारंगला वाईट वाटणं साहजिकच आहे. आणि सारंग आता सगळ्यांसमोर ही देखील गोष्ट बोलून दाखवतो की मला वाटलं होतं की माझी बायको वेगळी आहे, ती माझ्यापासून काही लपवत नाही, पण तिने एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवून ठेवलं. तर आता हे सगळं सत्य बाहेर उघडकीस झाल्याच्या नंतर फक्त सावलीचीच नाही अपमान होणार, तर त्या ठिकाणी मात्र भैरवी वजेला देखील रस्त्यावरती यावं लागणार आहे आणि सोबतच मात्र या ताराला, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की आता सोहमचं देखील तारावरती प्रेम असतं, पण आता ज्यावेळेस सगळ्यांसमोर हे सत्य उघडकीस येईल त्यावेळेस मात्र सोहमचं देखील तारावरचं प्रेम उडून जाणार आहे आणि त्यावेळेस मात्र आता तारा देखील रस्त्यावरती येईल आणि भैरवी वजे देखील रस्त्यावरती येईल आणि सोबतच आपल्या सावलीला देखील त्या घरामध्ये ठेवायचं का नाही याबाबत मोठा निर्णय होईल. तर भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.